मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव म्हणजेच ईद मिलादुन्नबी ममदापूर येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात लहान थोर वयोवृद्ध सर्वांनी सहभाग घेतला होता. याप्रसंगी सर्व मुस्लिम बांधवांनी मिलाद पठण करत कोणतेही वाद्य न वाजवता गावातून मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीचे ठिकठिकाणी शरबतसह गोड पदार्थांचे वाटप करून स्वागत करण्यात आले. मोहम्मद पैगंबर यांचा जन्म इसवी सन 570 मध्ये सौदी अरब येथील मक्का शहरामध्ये झाला होता. म्हणून संपूर्ण जगातील मुस्लिम समाज बांधव एक आनंदाचा क्षण म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा करत असतात. या दिवशी मोहम्मद पैगंबर यांचे जीवन, त्यांचा संदेश, मुस्लिम समाज बांधवांसाठी योगदानाचे ते स्मरण केले जाते. मोहम्मद पैगंबर यांनी अशा वेळी इस्लाम धर्माचा प्रचार केला जेव्हा समाजामध्ये अन्याय, असमानता आणि अज्ञान होते. त्यांनी खरेपणा, करुणा, बंधुत्व आणि अल्लाहबद्दलचा अतूट विश्वास याचा संदेश दिला आहे. मानवता, गरीब आणि दीनदुबळ्यांचे कल्याण व सामाजिक सुधार हा त्यांच्या जीवनाचा मुख्य उद्देश होता. अशा एक ना अनेक मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनाशी निगडीत गोष्टींवर सर्वांनी प्रकाश टाकला. तर मिरवणूक आटोपल्यानंतर समाजामधील गोरगरिबांना दान देण्यात आले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.